साहेब,
अरे
साहेब, Valmik Karad यांनी सरेंडर केल्याचं बघायला मिळतंय की गुन्हेगार नसल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलंय व्हिडिओच्या मार्फत. काय सांगाल आज?
असं आहे की मी पहिल्या दिवशीपासून सांगतोय, बीडच्या प्रकरणामध्ये कोणालाही आम्ही सोडणार नाही. ज्याचा ज्याचा संबंध आढळेल, ज्या ज्या प्रकरणात आढळेल त्या प्रत्येकावर या ठिकाणी कारवाई करण्यात येईल. अतिशय कडक कारवाई करण्यात येईल. गुंडांचं राज्य आम्ही चालू देणार नाही. कोणालाही या ठिकाणी अशा प्रकारे हिंसा करता येणार नाही, खंडणी मागता येणार नाही. या दृष्टीने तपास अतिशय गतिशील केलेला आहे आणि त्यामुळेच आज त्यांना त्या ठिकाणी शरणागती पत्करावी लागली आहे. आत्ता हत्येतले जे आरोपी फरार आहे त्यांना पकडण्याकरता देखील वेगवेगळ्या टीम्स या पूर्णपणे कामी लागलेल्या आहेत आणि कुठलाही आरोपी आम्ही त्या ठिकाणी सोडणार नाही, सगळ्यांना शोधून काढू. आज स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या बंधूंशी माझी फोनवर चर्चा झालेली आहे. त्यांनाही मी आश्वस्त केलेलं आहे की तुम्ही काळजी करू नका, काय वाटेल ते झालं तरी सगळे दोषी शोधून आणि जोपर्यंत ते फासावर लटकत नाही तोपर्यंतची सगळी कारवाई पोलीस करतील हा विश्वास मी त्यांना दिला आहे.
तीनशे तीनशे दोनचा गुन्हा दाखल होईल का असा valmik karad यांच्यावर? कारण फक्त खंडणीचा.
कोणचा गुन्हा दाखल होईल, कसा होईल हे सगळं पोलीस सांगतील, हे पोलिसांचं काम आहे. जे जे पुरावे आहेत त्याच्या आधारावर कोणाला सोडणार नाही हे मी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळे या संदर्भात वेळोवेळी पोलीस निर्णय करतील, पोलीस ब्रीफिंग करतील. जाणीवपूर्वक ही केस सी I डीला देण्यात आलेली आहे, त्यांना पूर्ण स्वायत्तता देण्यात आलेली आहे. कोणाचाही त्यांच्यावर दबाव चालवून घेतला जाणार नाही, कुठलाही दबाव राहणार नाही.
Valmik Karad यांनी surrender किया है.
वाल्मिक कराड Valmiki Karad विरोधक राजीनाम्याची मागणी करतायत.
Karad जो व्हिडिओ जारी केलेला आहे, वाल्मिक कराडांनी जो व्हिडिओ जारी केलेला आहे, त्या व्हिडिओमध्ये ते असं म्हणतात की माझ्यावरती जी कारवाई केली जाते ती राजकीय सूडभावना केली जाते.
विरोधक धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करतायत.
कोणी काही म्हणत असलं तरी पोलीस जो काही पुरावा आहे या पुराव्याच्या आधारावरच या ठिकाणी कारवाई करतील. त्यामुळे कोण व्हिडिओत काय म्हणताय, कोण काय म्हणत नाही हा विषयच नाही. विषय हा आहे, जिथे पुरावा आहे त्याला सोडलं जाणार नाही.
त्या ठिकाणी
धनंजय मुंडेंचा राजीनामा मागत आहेत. धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागत आहेत. नाही नाही, ऐका ना, धनंजय धनंजय
तुम्हाला तुम तुम्ही इतके लोक एका वेळी बोलता की काहीच
नाही नाही सर, धनंजय मुंडे यांचं नाव समोर येत आहे. धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशा प्रकारची एक मागणी समोर येते.
आता मला या प्रकरणातल्या राजकारणामध्ये जायचं नाही. मी पहिलेपासून सांगतो, कोणाही विरुद्ध पुरावा असेल तर द्या. ज्याच्या विरुद्ध पुरावा असेल आम्ही शोधतोय, कोणाजवळ दुसऱ्या जो असेल त्यांनी पण द्यावा. पण माझ्याकरता स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्येला कारणीभूत लोकांना शिक्षा होणे हे महत्त्वाचं आहे. काही लोकांना केवळ राजकारण महत्त्वाचं आहे, त्यांचं राजकारण त्यांना लखलाभ. त्यांच्या राजकारणाने मला वाटत नाही की काही फार त्याच्यात काही फायदा होईल. त्यामुळे मला कुठल्याही राजकीय वक्तव्यामध्ये जायचं नाही, त्याचं समर्थनही करायचं नाही, त्याचा विरोधही करायचा नाही. हे राजकारण त्यांनी त्यांच्या ठिकाणी करत राहावं. मात्र आमची भूमिका स्पष्ट आहे, स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय मिळवून द्यायचा, तो आम्ही मिळवून देऊ.
दरम्यान आपण बघितलं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस माध्यमांशी संवाद साधत होते आणि आता तपास गतिशील केला आहे आणि सीआयडीवर कुणाचाही दबाव खपवून घेणार नाही असं आश्वासन फडणवीसांनी दिलंय. सोबतच पोलीस पुराव्या आधारेच कारवाई करणार, प्रत्येक दोषीवर कारवाई होणार आणि आरोपींना फासावर लटकवणारच असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं आहे. आणि सोबतच धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी देखील त्यांनी फेटाळलेली आहे. राजकीय वक्तव्यात जायचं नाही, विरोधकांनी राजकारण करत राहावं असं ते म्हणाले. दरम्यान संतोष देशमुखांना न्याय मिळवून देणार असे देखील भाष्य त्यांनी केलंय. मात्र त्याच वेळेला धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची जी सातत्यानं मागणी विरोधक करतायत ती मागणी त्यांनी फेटाळलेली आहे आणि विरोधकांनी सतत राजकारण करत राहावं असं त्यांनी म्हटलंय. सोबतच ह्या प्रकरणात अगदी गतिशील कारवाई करू, ह्या सगळ्या तपास प्रकरणाला गती दिलेली आहे असं त्यांनी म्हटलं आणि आरोपींना कठोरात कठोर शिक्षा होईलच, आरोपींना बीडच्या प्रकरणात कुणालाही सोडणार नाही असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं आहे. इथे राज्यात गुंडाराज चालू देणार नाही असंही फडणवीस म्हणाले.